सांगली loksabha मतदारसंघाची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला द्यावी, त्या बदल्यात kolhapur सोडायला तयार आहोत, असा प्रस्ताव महाविकास आघाडीत चर्चेत आल्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस अस्वस्थ असल्याचे चित्र दिसत आहे. मागील 2019 मधील निवडणुकीत काँग्रेसला पारंपरिक मतदारसंघावर पाणी सोडावे लागले होते. तेव्हा वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांच्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढण्याची वेळ आली होती. आता पुन्हा शिवसेनेला मतदारसंघ गेल्यास काँग्रेसची फरफट होण्याची भीती आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, गटनेते बाळासाहेब थोरात यांच्याशी लोक संपर्क करीत आहेत. जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेसतर्फे या हालचाली थांबवा, काँग्रेसची जिल्ह्यात मजबूत मोट बांधली गेली आहे, विजयाच्या संधी आहेत, त्या हिरावू नका, असा निरोप पोहोचविला गेला आहे. विशाल पाटील यांची संपूर्ण मदार आता विश्वजित कदम यांच्या खांद्यावर आहे. आता कदम हे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे कोणती भूमिका मांडणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष आहे. सांगली लोकसभेवर शिवसेनेने दावा केल्याने महाविकास आघाडीमध्ये मतभेद उफाळून आले आहेत. यावर वरिष्ठ नेते कशाप्रकारे तोडगा काढणार याकडे आघाडीतील नेत्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.